<laughs> काय तिलोत्तमा बाई, काय वय काय तुमचं? 20 की 21? हं? नाही, गळ्यात मंगळसूत्र घालताय म्हणून विचारलं. हो, आम्ही आहोत ना गळ्यात पडायला. आ? <laughs> तिलोत्तमा, बघता बघता 35 वर्ष उलटली आपल्या लग्नाला. खरं सांगू, आजही तू तितकी सुंदर दिसतेस जशी मी तुला या घरात लग्न करून आणलं होतं. तू या घरात आलीस आणि या घराचं नंदनवन केलंस. 3 कर्तबगार मुलं, सुना आणि गोंडस नात. केवढं केवढं ऐश्वर आहे. त्याचबरोबर माझ्या म्हणजे आपल्या बिझनेसचा डोलारा तू राणीसारखा सांभाळलास, माझ्या खांद्याला खांदा लावून. म्हणून मी यशस्वी झालो. आज माझी 61 आणि याचं सगळं श्रेय जे आहे ते फक्त तुला, तुलाच. हे बघ, नात आपली हाक मारते, जाऊया, चल सेलिब्रेट करूया.